श्री स्वामी समर्थ. मी आज तुम्हाला स्वामीचा जो Daily Rroutine आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एका ताईचे सारखे कमेंट्सच होत आहे की स्वामीचा Daily Rroutine share करा म्हणून. आणि खास त्या ताईसाठी मी आज व्हिडिओ बनवते. त्यांनी खूप अगोदर कमेंट्स केली होती आणि इन्स्टाला पण त्यांनी मला मेसेज केला होता की स्वामीचा Daily Rroutine share करा म्हणून, पण मला टाईमच भेटत नव्हता आणि असं व्हिडिओ करणार पण कोण नव्हतं आणि स्वामी पण काय करायला देत नाही, समत पण असतो, मग काहीच टाईम भेटत नव्हता, मग केला नव्हता. पण आज आज का बनवते कारण स्वामी झोपला आहे अजून. आता वाजले साडेनऊ. समत गेला स्कूलला, त्याच्या पप्पा पण गेले ऑफिसला आणि माझं पण सगळं काम आवरलं आहे. अजून स्वामी झोपलेला आहे कारण तो साडेसात वाजता उठला होता, दूध पिला आहे आणि परत झोपला आहे. कारण रात्री तो एक वाजता झोपला होता. काल रात्री त्याला खेळायचं खूप होतं पप्पांसोबत, त्यांना झोपला नव्हता रात्री एक वाजेपर्यंत. एक वाजेपर्यंत झोपला, त्यामुळे आज लेट उठला. नाहीतर रोज तो साडेसात वाजता उठतो, साडेसात ते आठ वाजता उठतो, पण अजून तो उठला नाही आहे. चला आम्ही बघूया आता काय करतोय स्वामी, झोपलाय की उठलाय ते, कारण तो बेडरूममध्ये आहे. बघा स्वामी झोपलाय, मस्त गार झोपलाय. येल्लो येल्लो घातलाय कपडे सगळे. रात्री आंघोळ घातले त्याला, पप्पाने आंघोळ घातले दहा वाजता आणि झोपलाय तो. सगळं काम आज आवरले, फक्त कुकर लावायचं बाकी आहे ते दुपारसाठी. इकडे मी अंडे ठेवलेत बॉईल करायला, बॉईल झालेले आहेत ते. आणि ह्याच्यामध्ये आहे खारीक आणि बदामची पावडर. हे बघा, मी हे स्वामीला देते. सकाळी उठल्यानंतर थोडा तो फ्रेश वगैरे होतो, जरा खेळायला लागला की एक चम्मच घेते, एका चम्मचमध्ये एक चम्मच पावडर घेते आणि थोडं गरम पाणी करते आणि त्या पावडर आहे तेवढं गरम पाणी करायचं, पातळ असं जरा थोडंसं, त्यात ठेवायचं पाच मिनटं, कारण ते सॉफ्ट व्हायला पाहिजे. गरम पाण्यात लवकर सॉफ्ट होतं ते. सॉफ्ट झालं की ते बाळाला भरवते मी, कारण तो कडक असलं तर खात नाही आणि त्याला असं तो दाताला लागतं ते, मग थुकतो सारखं बाहेर. मग मी तसंच करते आणि हे मी त्याला आठ नऊ महिन्यापासून देते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, हे तुमच्या बाळ खातं आहे का. ड्रायफ्रूटची पावडर पण बनवली मी, पण तो खात नाही. जर शिऱ्यामध्ये पण टाकलं ना तर तो खात नाही. तो एक वेळ खाईल कधीतरी, पण समज अजिबात खात नाही. आणि हे बाहेर जे बघा दिसतात ना ते बोर्ड लावले ब्लॅक ए बी सी डीचे वन टू थ्री फोरचे, सगळं रात्री स्वामीने फाडले. उडतो बघा वरती, स्वामीने रात्री फाडले, समजसाठी लावलं होतं ते फाडले. हे हे आहे बघा, animal, numbers, fruits, vegetable, alphabets, body part, Hindi वर्णमाला, शेप्स अँड कलर्स. माझा आवाज ऐकून लगेच चाललंय स्वामीचं उठायचं ते उठायच्या तयारीमध्ये स्वामी. हे मी ऑनलाईन मागवले, तुम्हाला कोणाला हवं असेल तर मला कमेंट्स करा. आणि हे रात पर दोन दिवसापूर्वी लावले आणि स्वामीने रात्री फाडले बघा. रात्री झोपला नाही ना तो एक वाजेपर्यंत, तेव्हा हे पराक्रम सगळं केलेत, फाडला. आणि हा सगळा अभ्यास समजचा आहे. स्वामी उठा, अ स्वामी महाराज उठ. स्वामीला मी रात्रीचे पॅम्पर घालते, कधी घालते कधी घालत नाही. सुसू करत नाही, पण कधी झोपला नाही, लेट झोपला तर. आणि सकाळी उठल्या उठल्या तो शी करतो. आणि ही स्वामीची झोपायची खूप आवडती पद्धत आहे, तो असा झोपतो.
स्वामी अ पिल्लो, हे का दूध बॉटल इथंच आहे, पिऊन ठेवलं आहे. बेडरूम एवढे आवरायचे माझे, बाकी सगळं काम झालं आहे. ब्लँकेट वगैरे कुकर लावायचं आहे. स्वामी उठते का बघूया. स्वामीला का उठायचं नाही आता. पिल्लू उठा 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 उठा. झोप झाली नाही त्याची आज, रोज फ्रेश मूडमध्ये असतो तो. ठीक आहे, झोप तू झोप. उठला पिल्लू, स्वामी पिल्लू उठला. पिल्लू झोपलेला तो. पप्पा गेले ऑफिसला, दादा पण गेला स्कूलला. हम्म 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 स्वामी रडत नाही उठल्यावरती, ते एक चांगला आहे. समज रडायचा, समज छोटा होता ना तर उठला की रडायचा होता सारखा, म्हणजे डोळे ओपन करायच्या अगोदर रडत उठ उठायचा उठायचा. हा नाही रडत, हा हसत उठतो. पिल्लू शाण आहे माझं आहे ना.
ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
मी रोज सकाळी स्वामीला मंत्र ऐकवते आणि हे तो लहान असल्यापासूनच मी करते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरुसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
आणि तो आज कॅमेरा बघून त्याला वाटतं काहीतरी वेगळंच वाटायला लागलं कॅमेरा बघून. तो इकडं मा माझ्याकडे बघतच नाही आहे, कॅमेराकडेच बघतोय.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
पाणी ठेवलं मी गरम करण्यासाठी, आता बाळाला द्यायचं आहे पा प्यायला म्हणून. आणि हा बघा आता उठ उचलून घे बोलतो मला. तर गाणं लावलं टी व्ही, चल टी व्ही जाऊ, टी व्ही टी व्ही बघूया आपण, टी व्ही. जय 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 चल. आणि हे आहे स्वामीचं आवडतं गाणं. गाणं लावलं की हा शांत बसतो बघत. तो पण इकडे पाणी गरम झालेलं आहे. अशी पेस्ट बनवते. तुम्ही हे उगळून पण देऊ शकता, पण त्याला उगळायला जमत नाही आणि टाईम पण भेटत नाही मला, त्यामुळे हे असं डायरेक्ट मी असं बनवते. स्मेल छान येते एकदम मस्तच. थोडा वेळ हे सॉफ्ट होऊ देत, तोपर्यंत स्वामीला मी गरम पाणी देते प्यायला. हा आहे माझ्या स्वामीचा छोटासा ग्लास, यात मी कोमट पाणी घेतलेलं आहे. धर बघा नंगू आमचा पाणी लावले, गरम करायला ठेवलं तिकडे, आणि हा थांबला इथं, कारण त्याला आंघोळ करायला खूप आवडतं, टबमध्ये बसायला मस्ती करायला खूप आवडतं. स्वामी इकडे बघ पिल्लू, ऐ बुबू करायची. हां इकडे कुकर लावून घेते, कुकर लावायचा आहे. स्वामी आहे बाथरूममध्ये, टबमध्ये बसवलं त्याला आणि तो छोटासा ब्रश आहे, स्वा ब्रश आहे स्वामीचा, तो दिला आहे, तो ब्रश करतोय. पण कुकर लावून घेतला मी, कारण नंतर मला वेळ होतो स्कूलवरून जाऊन यायला आणि मग नंतर लेट होतं म्हणून. स्वामी झोपला होता तेव्हा कुकर लावलं असतं, पण खूप लवकर होतं म्हणून नाही लावलं मी. आणि तेव्हा तिकडे स्वामी बसला आहे, तो टबमध्ये बसला तोपर्यंत मी स्वामीचे कपडे काढून ठेवले इकडे, पावडर डब्बा, कपडे वगैरे. स्वामीला काजळ खूप आवडतं, आल्यानंतर ना पहिला तो काजळच घेतो, मी देत नाही त्याला, सगळं घाण करून घेतो म्हणून. आणि स्वामीला मी हिमालयाचंच वापरते प्रोडक्ट सगळे. ममाअर्थचा एकदा आणलेला मी सोप, पण तो खूप मेल्ट होतो, स्मेल छान येते त्याची, पण खूप मेल्ट होतो, त्यामुळे मी आणला नाही. साबण पण त्याचा हिमालयाचा आहे आणि पावडर पण हिमालयाचीच आहे. आता मी स्वामीला आणते बाथरूममधून. हा बघा आमचं छोटंसं स्वामी, आता मस्ती चालू चालू लगेच मस्ती काढ म्हणून त्यातून गुंडाळलेलं. थांब, काढते काढते काढते, झाला. मस्ती करायला तयार बघा. पहिला काजळाचे डबे घेतो आणि पळून गेला. लवकर दे, लवकर दे. पावडर नाही घेणार, काजळच घेणार. बघ काय चाललंय, पावडर टाकली खालती, काय करतोय. कपडे घालताना स्वामी खरंच खूप दमवतो, खूप म्हणजे खूप, बसतच नाही. कुठे गेला, पळला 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 पळला. इकडे इकडे कपडे घालूया. काजळ नको, कसं लावतो मम्माला. इकडे पण लाव ना, एका साईडला कशाला, इथं पण लाव, इथं इथं. तू लावून घे, तू लावून घे स्वामी, तू लावून घे. स्वामीनेच मला छान रेडी केलं आहे, त्याला रेडी करायला मी आलेली, त्यालाच मला केलं आहे. नको पावडर ठेव आता, ठेव दे. बाप्पा करो, बाप्पा चला, जय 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 करा, विठ्ठल विठ्ठल. चला आता जय जय करायचा मला, चल या. ऐकत नाही, अजिबात ऐकत नाही. चष्मा परत घेऊन पळून गेला. तू लाव, तू लाव, लाव तुला, थांबा नको बा, चल तुटेल तो बाळ मम्माच्या आहे. चल बाप्पा करा, बाप्पा जय जय, स्वामी स्वामी करा. चला कसं करतो तू, विठ्ठल विठ्ठल, बाप्पा बाप्पा. आपणच उतरतो, काय त्रास देत नाही मम्माला. चला मग खेळ, बॉल घेऊन खेळ स्वामी, बॉल घेऊन खेळ, बॉल. केस पुसायला देत नाही.
हे बॉईल केलेलं अंडं आहे, ह्याचे मी छोटे छोटे पीस करून घेतलेत आणि त्याच्यावर थोडं नमक टाकलं आहे, थोडंसं टाकलं लाईटली, आणि ते स्वामीला खायला दिलं आहे. स्वामी स्वतः खातो, टी व्ही बघतोय मस्तपैकी आणि बसून खातो. त्याला भरवलेलं आवडत नाही. मी भरवायला गेलो की खूप मस्ती करतो, नको नको बोलतो, स्वतः खातो आणि छान असं बसून तो खातो.
स्वामी छान आहे.
एकादशी होती तेव्हापासून स्वामीला खूप गाणं आवडतं, ते म्हणजे देह विठ्ठल विठ्ठल झाला, कारण की हे रोज गाणं मी लावायचे टी व्हीवरती आणि त्यामुळे त्याला पण सवय झाले आणि तो गप शांत ऐकतो गाणं, ते खूप आवडतं. आज बनवली होती फ्लावरची भाजी आणि स्वामी फ्लावर खातो, त्यामुळे मी च चपाती आणि फ्लावरची भाजी त्याला भरवत होती, पण तो त्याला स्वतः खायचं होतं, स्वतः प्लेट काढून घेत होता तो खातो म्हणून. स्वामी जेव्हा होत स्वामी एक महिन्याच्या अगोदर ना त्याला मी दूध चपाती द्याय देत होती, पण मी जेव्हा गावी गेली ते सगळं मिस झालं आणि तो खायचं बंद केला. आता तो दूध चपाती अजिबात खात नाही आहे, त्यामुळे भाजी चपाती तो खातो, वरण चपाती पण खातो. वरण म्हणजे वरणामध्ये चपाती मॅश करून दिलं की तो खातो छान चम्मचने. स्वामी आमचा तिखट खातो, जे आम्ही खातो ना तिखट, जे आम्हीच बनवलेले वरण असेल किंवा आमटी असेल किंवा भाजी, सगळं स्वतः तो खातो. असं तिखट म्हणत नाही किंवा काही म्हणत नाही, खातो तो. आणि त्याला दूध आवडत नाही, दूध भात तो अजिबात खात नाही. दूध पितो पण दूध भात खात नाही, दही पण नाही खात. रोज मी त्याला एक ना एक किंवा दोन फ्रूट्स देत असते, बनाना, ॲपल किंवा पेर किंवा अजून काही पण जे सीजनल फ्रूट्स आहेत ते सगळे देते. आज पेर होता, मी आज पेर कट करून दिला, तो मस्त छानपैकी असं टी व्ही बघून खातोय.
आत्ता वाजलेत अकरा आणि मला बनवायचं आहे वरण आणि स्कूलला जायचं आहे मला समजायला साडे अकरा वाजता आणि येता येता मला साडेबारा एक वाजतो. तोपर्यंत छकुलीला भूक लागते आमच्या, वरण भात खायचा असतो दुपारी आम्हाला. आता बनवते वरण. मी वरण बनवायला घेतलं इकडे सगळं टाका काढले क कढीपत्ता कोथिंबीर वगैरे आणि ह्याला यायचं वरती. हा म्हणतो मम्मा वरती घे. हा हा काय ते बाळा दाखव इकडे बघ, इकडे बघ काय.
जेव्हा मी किचनमध्ये येते काहीतरी बनवण्यासाठी तेव्हा स्वामी ह्या ट्रॉलीसोबत खेळतो, सगळे काढून ठेवतो बाहेर सगळं.
इकडे काम चालू झालं स्वामीचं, सगळा पसारा काढतो.
आणि मला जेव्हा काम करायचं असतं तेव्हा मग तो आतमध्ये किचनमध्ये खूप मस्ती करतो, त्यामुळे मी त्याला गाडीमध्ये आणून बसवते. तो गाडीमध्ये छान बसतो, पण आज मूड नाही त्याचा, बसत नाही, एक साईडला बसत नाही.
फॅन लाव ना.
समज असला की समज गाडीत अजिबात बसायला देत नाही, तर माझी गाडी माझी गाडी बोलतो आणि स्वामीला बसायला देत नाही.
आत्ता वाजले साडे अकरा आणि माझा टाईम झाला आहे स्कूलला जायचा. स्वामीला माहिती आहे मी बाहेर सोडू त्याला सोडून जाणार आहे बाहेर, म्हणून आधी रडायला लागलाय. हो कुठे तो चला घेणार ना घेणार ना तो.
हे आहे स्वामीच्या आईचं घर, म्हणजे काकींचं घर. ह्यांच्या घरी मी स्वामीला तर सोडलेलं आहे, त्यांच्या घरी तो खूप छान खेळतो आणि ते पण त्यांची खूप छान काळजी घेतात. हे स्वामीचे फ्लॅश कार्ड आहेत आणि थोडे टॉईज पण यांच्या घरी असतात ठेवलेले, तो त्याच्यासोबत खेळतो छान असं. स्वामी काकींच्या घरून घरून आला आणि झोपून गेला. आल्यानंतर पंधरा मिनटं खेळला तो आणि लगेच झोपला, त्याला झोप आली होती खूप.
दुपारी दोन वाजेपर्यंत हे स्वामीचं सेम रुटीन आहे रोजचं, कारण मी समजला स्कूलला आणायला जाते साडे अकरा वाजता, ते घरी येते साडेबारा ते एक वाजेपर्यंत घर घरी येते. तोपर्यंत स्वामीला भूक लागली असेल तर त्या काकी स्वामीला भरवतात, वरण भात म्हणा किंवा चपाती भाजी किंवा ज्या जे त्यांनी बनवलं असेल त्या ते भरवतात. त्यानंतर मग मी घरी आणते आणि तो झोपतो थोडा वेळ, थोडा वेळ झोपतो आणि त्यानंतर मग उठल्यानंतर मी त्याला परत संध्याकाळी म्हणजे चार साडेचार पाच साडेपाचपर्यंत त्याला काय ना काय भरवते. म्हणजे दूध बॉटल दूध बॉटल मी संध्याकाळी त्याला देते रात्री झोपताना. संध्याकाळी त्याला मग उपमा, शिरा किंवा घवणं घवणं हे स्वामीला खूप आवडतात आणि ते त्याला ब त्या ते त्याला बनवून देते मी, किंवा काय पण असं रेसिपी बनवते ते त्याला देते खायला. त्यानंतर त्या त्यानंतर मी त्यांना त्यांना थोडा वेळ खाली घेऊन जाते खेळण्यासाठी. आता कसं पाऊस आहे त्यामुळे मी जात नाही खाली.
आणि नंतर फ्लॅश कार्ड आहेत, तो फ्लॅश कार्डने खेळतो, ए बी सी डी वगैरे चालू असतो त्याचं. समज त्याला शिकवत असतो ए बी आणि स्वामी स्वामी ए बी ई एवढं तीनच बोलतो आणि वन टू बोलत नाही, थ्री बोलतो डायरेक्ट. हा बोलायला लागला स्वामी. नक्की तुमच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवीन ते. आणि मी स्वामीला काय खायला देते एका ताईने विचारलेलं की तुम्ही नॉनव्हेज खायला देता का स्वामीला म्हणून, तर स्वामीला मी नॉनव्हेजमध्ये अंडा देते आणि चिकन मटन हे आता चालू केलेलं आहे. चिकन मटनमध्ये मी फक्त कलेजा देते त्याला, जसं असं म्हणजे हड्डीचं वगैरे का सॉफ्ट असं काही देत नाही, त्याला कलेजा देते. आणि जर आमटीमधून वगैरे असेल तर चपाती चपाती देते त्याच्यातून, आणि भात काय देत नाही त्याला, पण आमटी आमटीन चपाती तो खातो, त्याला आवडते ती. पप्पांनी त्याच्याबरोबर ट्राय केलेलं आणि तो खाल्ला, त्यामुळे त्याला तर मी कंटिन्यू देतो आम्ही त्याला आता. आणि जेव्हा मी समत लहान होता नऊ महिन्याचा तेव्हा मी त्याला चिकन दिलं होतं, तेव्हा त्याला समतला लूज मोशन लागले होते, त्यामुळे मी स्वामीला आता देत नाही आहे, कारण त्या मोठ्या मुलाच्या वेळेला जो अनुभव आला आहे तो सेम ह्याच्या वेळेस येईल म्हणून मी ह्याला आता म्हणजे वर्षापर्यंत दिलं नव्हतं, आता त्याला चालू केलं आहे. आता स्वामी एक वर्ष दोन महिन्याचा आहे आणि त्याला मी त्याला सगळं द्यायला चालू करते, नॉनव्हेज सगळं देते. पण स्पेशल त्यासाठी सूप वगैरे, चिकन सूप किंवा मटन सूप असं काही बनवलं नाही अजून मी, आता इथून पुढे बनवेन. म्हणजे अजून मी स्पेशल त्यासाठी काही सूप वगैरे कोणतं बनवलं नाही आहे. इथून पुढे आता ट्राय करायचा विचार चालला आहे, बघूया आता स्वामीला आवडतो का. मुलं काय करतात, आपण एवढं बनवतो पण ते खाल्लं तर बरं, नाही खात. समत आमचा नाही खाणार, स्वामी एक वेळ खाईल पण समत नाही. समत खूप नाटकी करतो खाण्यामध्ये, पण स्वामी आवडीने सगळं खातो, स्वामीला आवडतं खायला सगळं. आणि स्वामी फ्रूट सगळे खातो, पपई एवढी स्वामीला आवडत नाही, पपई एवढं घातली की तर काय होतं काय माहिती, थुकरून टाकतो सगळं. आणि त्याला मी बिस्किट, मारी बिस्किट देते आणि चॉकलेट त्याला जेली चॉकलेट खातो तो. आणि कधी कधी काय होतं, समज स्कूलवरून येताना ना हट्ट करतो, वेपर्स हवेत, हे हवे, कुरकुरे काय काय, पण तो घरी आला खातो, तेव्हा स्वामीला पण पाहिजे असतं. आता स्वामीला पण सवय लागणार हळूहळू की दादाचं बघून तो पण खायला लागणार. पण समजचे खूप म्हणजे खूप दात किडलेले आहेत, त्यामुळे आता स्वामीला देताना विचार करून द्यावा लागेल. आणि ऑइल मसाजचं म्हणत असाल तर मी स्वामीला मसाज करत नाही आत्ता, तो करून पण घेत नाही, फक्त त्याची मी टाळू भरते, ते पण एक दिवस सोडून एक दिवसानं टाळू भरते त्याची, मी रोज भरत नाही. सं सकाळी आंघोळ असते, संध्याकाळी आंघोळ असते, परत दुपारी काय तर शी सू झाली किंवा काय कप आंघोळ म्हणजे घा कपडे घाण करून घेतले तर त्याला मी आंघोळ घालते. स्वामीला एक चांगली सवय आहे पहिल्यापासूनच की आम्ही काय लावलं नाही, ती ते स्वतः स्वतः घेतो, कारण सकाळी उठल्या उठल्या तो शी करतो आणि त्यामुळे आम्ही त्याला पॅम्पर घालतो. पॅम्पर घालल्यास रात्री स्वामी सू करत नाही, पण सकाळी उठल्यानंतर तो शी करतो, कारण मी दोन तीन दिवस त्याला पॅम्पर घातलं नव्हतं, तर त्याने स रा अंथरूणमध्ये शी सू केली नव्हती, डायरेक्ट सकाळी उठून सू करत होता. पण मिस्टर माझे ओरडतात पॅम्पर घाल, पॅम्पर घाल, पॅम्पर घाल म्हणून, ते ते स्वतःच घालतात पॅम्पर, त्याला मी घालतच नाही, कारण की सकाळी उठून स्वामी म्हणजे तो लवकर उठतो, आपण जाग आली नाही झालं तर शी करेल म्हणून त्याला पॅम्पर पॅम्पर घालतो, कारण तो सकाळी उठून शी करतो म्हणून. जर तुम्ही तुमच्या मुलांना कोणतीही रेसिपी ट्राय करत असाल तर ते सकाळी त्यांना बनवून देत जा, कारण त्यांचं पोट बिघडलं किंवा पोट दुखायला लागलं तर तुम्हाला समजेल आणि त्यांना त्याच्यावरती ट्रीटमेंट करता येईल. संध्याकाळी जर तुम्ही कोणती रेसिपी बनवला नवीन आणि ते बाळाला जर पचली नाही तर रात्रभर तुमचं बाळ रडत रडत राहणार म्हणून, कारण की मी एकदा असं केलं होतं, आता नाही चार दिवसापूर्वी झालं होतं, स्वामींनी काय तर खाल्लं, स्वामीला काय तर दिलं होतं मी दुपारीच, रात्री बारा वाजेपर्यंत रडत होता, तर पोट दुखत होतं म्हणून. दुसऱ्या दिवशी मग त्याला लूज मोशन चालू झालं. तुम्ही असं करू नका, जे मी चूक केली ती तुम्हाला सांगते, तसं तुम्ही करू नका.
तुम्हाला जर वाटत असेल की मी अजून काही ती इम्प्रूव्हमेंट करावी मुलामध्ये, हे रेसिपी बनवून घालावा किंवा तुम्ही तुमच्या मुलामध्ये मुलांना काय काय करता ते पण मला कमेंट करून सांगा, त्यानंतर त्या जेणेकरून मी पण माझ्या मुलांसाठी करेन. कारण फारसं मी मुलांसाठी काही करत नाही असं वाटतं मला, कारण की मी खूप लोकांचे व्हिडिओ बघितलेत, खूप लोकांचे रेसिपी बघितलेत, खूप मुलांसाठी काय काय करतात. पण माझं कसं आहे, मी एकटीच मुलांना सांभाळते. माझे मिस्टर सकाळी आठ वाजता गेले की संध्याकाळी रात्री दहा साडेदहा वाजता येतात, त्यामुळे दिवसभर मलाच मुलं सांभाळायला लागतात. आणि दुपारी कधी स्वामी झोपतो तर कधी समज झोपत नाही, ह्यामुळे मला टाईमच भेटत नाही. आणि रेसिपी बनवायचं म्हटलं तर दोन दोघं पण किचनमध्ये येतात असं होतं. त्यामुळे मी जास्त काय ट्राय करत नाही. जेव्हा सॅटर्डे संडे सुट्टी असते तेव्हा बनवते. आणि मी मखाना एक स्वामीला मखाना खायला देते आणि तो स्वामीला खूप आवडतो. तुम्ही पण ते ट्राय करून बघा मखाना. मी म्हणजे डायरेक्ट ते पा पावडर वगैरे काही बनवत नाही, रेडीमेडच आणते आणि तेच त्यांना खायला देते. आणि कुरमुरे देते खायला, चिरमुरे ते देते खायला, ते आवडीने खातो दोन्ही पण. खाण्याच्या बाबतीत स्वा स्वामी आहे चांगला, खातो, पण समत खात नाही. आणि स्वामीला स्वतः खायचं असतं आणि समतला भरवावं लागतं, असं असतं. मोठा मुलगाला भरवावं लागतं आणि छोटा मुलगा स्वतः खातो. स्वामीचा रुटीन आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. ज्याने कोणी अजून जे नवीन व्हिडिओ पाहत आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.